और महाराष्ट्र के जो नासिक के साथी हैं, वो बहुत उत्सुक वाले हैं और क्या बोलते हैं, वो सभी को उत्साहित करते हैं। तो हम उम्मीद करते हैं दीदी से कि अपनी सुरीली आवाज़ में हम आपके सामने ये गीत रखने के लिए जा रहे हैं। Thank you.
जय आदिवासी, जय जोहार. उठा आदिवासी जन हो, घ्या मशाल ही हातात. उठा आदिवासी जन हो, घ्या मशाल ही हातात. उसळू द्या नव चैतन्य हे, उसळू द्या नव चैतन्य हे आपुल्या रक्तात. उठा आदिवासी जन हो, घ्या मशाल ही हातात. उठा आदिवासी जन हो, घ्या मशाल ही हातात. आदिवासी अन मूळ निवासी आम्ही असलो जरी, आम्ही असलो जरी, फिरतो का मग वनवन आम्ही शोधण्या भाकरी, शोधण्या भाकरी. आदिवासी हा बाणा आमुचा, आदिवासी हा बाणा आमुचा, बिंबवू मना मनात. उठा आदिवासी जन हो, घ्या मशाल ही हातात. उठा आदिवासी जन हो, घ्या मशाल ही हातात. जंगलाचे राजे होत आम्ही, तरी आम्हाला भीती, तरी आम्हाला भीती. मुजरांचा हा अन्याय आम्ही सोसावा आता किती, सोसावा आता किती. एकतेचा नारा आमुचा, एकतेचा नारा आमुचा, घुमू दे आसमंतात. उठा आदिवासी जन हो, घ्या मशाल ही हातात. उठा आदिवासी जन हो, घ्या मशाल ही हातात. आरक्षण आमुच्या हक्काचे, पोटाची भाकरी, पोटाची भाकरी. घनिक तुम्ही अन बोगस सारे, करिता का घुसखोरी, करिता का घुसखोरी. उपरांना हा शिकवू धडा हो, उपरांना हा शिकवू धडा, घटनेला ठेवून स्मरणात. उठा आदिवासी जन हो, घ्या मशाल ही हातात. उठा आदिवासी जन हो, घ्या मशाल ही हातात. उपरे झालेत मालक इथले अन आम्ही लाचार, अन आम्ही लाचार. बोथटलेल्या आपुल्या मनात्या स्वाभिमानाची धार, स्वाभिमानाची धार. पडता गरज काळाची आजही, पडता गरज काळाची आज वैऱ्याची आहे रात. उठा आदिवासी जन हो, घ्या मशाल ही हातात. उठा आदिवासी जन हो, घ्या मशाल ही हातात. एकलव्य अन बिरसा मुंडा, समशेर सिंग पारधी, समशेर सिंग पारधी. दैवत आमुचे आठवून आता घडवूया ही क्रांती, घडवूया ही क्रांती. छाती आमुची वाघाची ही, छाती आमुची वाघाची, शूरांची आमुची जमात. उठा आदिवासी जन हो, घ्या मशाल ही हातात. उठा आदिवासी जन हो, घ्या मशाल ही हातात. उसळू द्या नव चैतन्य हे, उसळू द्या नव चैतन्य हे आपुल्या रक्तात. उठा आदिवासी जन हो, घ्या मशाल ही हातात. उठा आदिवासी जन हो, घ्या मशाल ही हातात. उठा आदिवासी जन हो, घ्या मशाल ही हातात. जय जोहार, जय आदिवासी.
आदिवासी एकता आदिवासी एकता आदिवासी एकता मैं क्या उधर ढूंढ रही थी?
जिंदाबाद. जिंदाबाद. जिंदाबाद.